पूजा खेडकरांच्या आईला मुळशी पॅटर्न भोवणार, त्या व्हायरल व्हिडिओची चौकशी. पूजा खेडकर यांची सध्या सर्वत्र चर्चा रंगलेली असताना त्यांच्या आई मनोरमा खेडकर यांचा अरेरावी करतानाचा व्हिडिओ समोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. मनोरमा खेडकर यांनी मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांवर दादागिरी केल्याचं उघड झालंय आणि आता या प्रकरणावरून मनोरमा खेडकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पूजा खेडकर यांच्या खासगी ऑडी कारवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पुणे पोलिसांवर पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी अरेरावी केली. त्यातच आता मनोरमा खेडकर यांचा एक जुना व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. या व्हिडिओत मनोरमा खेडकर या हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यांना दमदाटी करत असल्याचं दिसून येत आहे आणि या व्हिडिओवरून त्यांच्या अडचणीत वाढ होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मनोरमा खेडकर यांच्या दमदाटीच्या व्हिडिओची आता पूर्ण तपासणी होणार आहे. पुणे ग्रामीण पोलीस या व्हिडिओची तपासणी करणार असल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. पिस्तूलचा अधिकृत परवाना मनोरमा खेडकर यांच्याकडे आहे का हे देखील तपासलं जाणार आहे. तो व्हिडिओ नेमका कधीचा आहे याबाबतची तपासणी होणार असून पौंड पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.